नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, मी परत वसीमा ताई तुमच्यासाठी घेऊन आलेले ज्या सत्य माहिती आहे तीच, नो कॉपी पेस्ट, कुठली माहिती नाही, कुठला एडिटिंग व्हिडिओ नाही, कुणाचं स्वतः माहिती घेऊन माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीसाठी माझी तळमळ असते. तुम्ही पण माझ्याशी संवाद साधता, मला खूप छान छान कमेंट टाकता, मॅसेज करता, कधी कोणी फोन करतं, व्हॉट्सअप कॉल करतं. मी आता विचार केलेला आहे, प्रत्येक आठवड्यात वेगवेगळ्या जिल्ह्यातून 5-6 जणींना मी फोन कॉलवर बोलणार. तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे की तुम्ही किती जणांना हा व्हिडिओ किती ग्रुपमध्ये शेअर केला, कारण आपल्याला आपलं कुटुंब वाढवायचं आहे. तर किती जणांना शेअर केला ते लिहायचं. सगळ्यात जास्ती शेअर ज्यांनी व्हिडिओ केला त्यांच्याशी मी फोनवर बोलणार, त्यांना सांगणार कसं स्मार्ट काम करायचं अंगणवाडीचं. माझं FRS, KYC, वजन, CB सगळं झालेलं आहे तयार. मी कसं काम केलं, माझ्याकडे वेळ पण कसा राहिला, मी माझ्या कुटुंबाला वेळ देते, स्वतःसाठी वेळ देते. आता थोडी तब्येत बरी नव्हती आणि आज थोडी लाईट डीम आहे आमच्याकडे, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ स्पष्ट शक्यतो दिसत नसेल. पण तायांनो, माझा आवाज खूप स्पष्ट आणि खणकर आहे, तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे का नाही? आवाजात दम आहे, कारण ही एक दोन भगिनींची नाही तर माझ्या महाराष्ट्रातील 2,13,000 भगिनींची आवाज असते वसीमा म्हणजे. फक्त अंगणवाडी सेविका मदतनीससाठी नेहमी मला काम करायचं आहे, मी करणार आहे आणि तुमच्यासाठी पुढे येणार आहे. आणि कुठेही अंगणवाडी ताईच्या पलीकडचा रोल करायचा असला, माझ्या भगिनीसाठी उभा राहायचं असलं तर मी नक्की उभा राहते. आता मी केलेलं पण आहे. आमच्यावर खूप काही संस्थांचे अतिक्रमण चालले होते की त्या संस्था अंगणवाडीत येणार, काम करणार, सेविका मदतनीसला मदत. म्हणलं बाबा एवढी मदत केली आहे ना आमच्या भावाने आम्हाला, सरकारने अजून तुमची मदत नको आहे आम्हाला, म्हणून त्याच्या विरोधात उभा राहिलो आणि ह्याला माझ्या साथ दिली. माझ्या एरियातल्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनी सगळ्याच्या सह्या घेतल्या आणि युनियनला दिल्या आणि युनियननी पत्रक काढलं आणि ती संघटना आम्ही हटवली आमच्या अंगणवाड्यातून. मिटिंगच दिली नाही, बोललोच नाही, कारण आम्हाला नको आहे आमच्या कामात दुसरे, आमच्या ज्या 6 सेवा आहेत ते देणार. आता मला खूप जणांचा प्रश्न होता, मातृवंदना ही आपल्याला करायची का नाही करायची. हे बघा ताई ना, मातृवंदना म्हणजे कसे, आई आणि बाळ ही योजना आहे, ती करायची का नाही. तिथे आपण ज्या एरियात राहतो तिथे आपल्यावर कुणाचा किती प्रेशर आहे, कसं काम करायचं. आता मी तर नाही करणार, सरळ नाही बोलणार, मला काय करणार आहे. पण मी तुम्हाला बोलेन व्हिडिओवर तुम्ही करू नका, पण तुम्ही कोणत्या परिस्थितीत जाताय तिथे.
तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या तालुक्यात काय परिस्थिती आहे, तुम्हाला कसं राहावं लागतं तिथे, त्याच्यावर पण अवलंबून आहे तायांनो. संघटनेचे पदाधिकारी मुंबईला, जिल्ह्यात, तुम्ही गावात, तुमच्यावर प्रसंग आला तर काय करणार? तर आपल्या जवळच्या माणसांना मिळून राहून कसं त्यांच्याशी काम करून घ्यायचं आणि आपण पण त्याच्याशी कसं वागायचं, ह्या सगळ्या हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे. आता ज्या नवीन नवीन सेविका मदतनीस या व्हिडिओवर येत आहेत त्यांनी पटकन सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास पुढे हे सगळ्यांना शेअर करा किंवा कमेंट करा. आता एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता मदतनीस ताईसाठी मला बोलायचं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही सेविकांना खूप मदत केली, तुम्ही फॉर्म भरायला मदत केली. स्थानिक ज्या मदतनीस आहेत त्यांना माहिती आहे एरियाची पूर्ण, तरी पण ह्या सरकारने त्यांच्यासाठी GR काढलेला नाही. आता पडताळणीसाठी आपल्याला काही लिस्ट देत आहेत, ऑफिसकडून येत आहेत. आधी तर ते काम घ्यायचं नाही, कारण आम्ही लाभार्थ्यांना लाभ द्यायला बसलेलो आहोत, आम्ही सेवा द्यायला बसलेलो आहोत. आमचं नाव सेविका आहे, तर आम्ही कुणाला रिजेक्ट करायला, कट करायला किंवा प्रॉब्लेम करायला एरियात जात नाही. आधीच आम्ही खूप साऱ्या गोष्टीला फेस करतो आहे, तोंड देतो आहे. ह्या सरकारला काय समजत नाही, काय हे कोणते येऊन बसलेत लोक, काय शिकलेले आहेत का नाही, अडाणी लोक आहेत. आता तुम्ही सांगा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा आहार आत्ताच THR पाठवला. ज्या दिवशी आपण 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांच्या फेस कॅप्चर KYC करतो, 25 दिवसाचं बटन दाबलं आम्ही, इकडं आहार भरला की त्यांना तिकडं मेसेज जातो. आता आमच्याकडे मुंबईला आत्ताच आहार आला, कोणता? सप्टेंबर ऑक्टोबरचा. मग आम्ही ह्या महिन्यात तर आता भरलं, सप्टेंबर ऑक्टोबरला भरलं, तर ज्या दिवशी भरलं त्या दिवशी पालकांना मेसेज जातो. पालकांना वाटतं की काय तरी आलं आहे अंगणवाडीत मस्तपैकी चला, आणि एवढा मोठा मेसेज ते घेऊन येतात. आणि ह्यांनी काय दिलेलं असतं, गुड गोबर ती पाकिटं खूप छान आहेत, पौष्टिक आहेत, असं आहे तसं आहेत. अहो एवढी पौष्टिक आणि छान असती तर त्याला जनावरंसुद्धा खाल्ली असती शेळ्याने तरी, ते सुद्धा खात नाही. उकरड्यावर जाऊन कचरा खायला आवडतंय जनावरांना, पण ती THRची पावडर खात नाही. पण चहो बाजूने सगळ्यांनी बोलूनसुद्धा ह्याच्यावर काही परिणाम होत नाही. जेव्हा आम्ही खोलवर गेले, सगळी माहिती काढली, तर मला समजलं की ह्यांचा 5 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ते हटू शकत नाही, कारण त्यांनी तसं कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम चालू आहे, 5 वर्षाचा करारनामा आहे, म्हणून त्यांच्या मनमान्या चालल्यात. एकदा ह्यांचं 5 वर्ष होऊ द्या, मग ह्यांना कसं हाणून लावायचं आणि परत कसं नाही घ्यायचं. तायांनो हे बघा, आपल्याला ना अंगणवाडी सेविका नोकरी माझी जाईन, मी यांच्याबरोबर उभा राहिले, मुख्य सेविकाला बोलले, ऑफिसला बोलले तर घाबरत असतील, तर आपल्या लाभार्थ्यांना बरोबर घ्यायचं. मी लाभार्थ्यांनाच घेते, पण माझ्यावर खूप मोठी कृपा आहे की माझ्या सेविका मदतनीस ताई माझ्यावर बरोबर उभा राहतात.
का जर मदतनीस ताईला फॉर्म भरला तर तिला तुम्ही GRमध्ये पैसे दिले नाही किंवा मुख्य सेविकेच्या अकाउंटला जर कुठे कुठे आलेत, कुठे कुठे नाही आले, तर त्या मुख्य सेविकेने सेविकाला दिले, तर त्या सेविकांच्या अकाउंटला जे 50 रुपयाप्रमाणे फॉर्म आलेत, आपल्या जर मदतनीसला वरून पैसे नाही आले तर त्यांना आपण काहीतरी मोबदला देणं हे सेविकेचं कर्तव्य होतं. पण त्यांनी दिला नाही तर आता पडताळणीसाठी तुम्हाला बोलत असतील तर मी मदतनीस ताईंना सरळ स्पष्ट सांगते, तुम्ही पडताळणीसाठी जायचं नाही, सेविकाला पण जायचंच नाही आहे. युनियनकडून पत्रक दिलं आहे, आपल्याला काय गरज नाही. कारण त्याच्या काही अटी, नियम, शर्ती होतात. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेनी जेव्हा फॉर्म भरले ते परफेक्ट आहेत, योग्य माहिती घेतली. कारण त्याच्यामध्ये होतं की एका राशन कार्डवर दोनच लाभार्थी भरायची, एक त्या घरची महिला आणि तिची अविवाहित मुलगी, आणि दुसरं म्हणजे ती 65च्या वरी झालं नाही पाहिजे वय आणि 21च्या खाली तिचं वय नसलं पाहिजे. तर हा क्रायटेरिया असतानासुद्धा काही काही महिलांनी एरियातल्या जाऊन काय केलं, आमच्याकडे एका राशन कार्डवर दोन फॉर्म भरले. जेव्हा सुरुवातीला काही पॉलिटिशियन लोकांचे कार्यकर्ते प्रत्येक पार्टी लेवलचे करत होते, तिथं जाऊन त्यांनी फॉर्म भरला. आता त्यांचे तीन फॉर्म आले, त्यांचे तीन फॉर्म आले, आमच्या अंगणवाडीच्या ॲड्रेसवर आले, तर का आम्ही त्याचे गुन्हेगार आहेत का? आम्ही का चेक करायचं ते? सरळ लाभार्थ्यांना सांगायचं, बाई तू जिथे फॉर्म भरला तिथे जा, मी याची जबाबदारी घेणार नाही. एक तर सरकारने सुरू केलेला पैसा बंद करणे किंवा चालू करणे हे अंगणवाडी सेविकांच्या हातामध्ये नाही आहे, अंगणवाडी मदतनीसच्या हातामध्ये नाही आहे किंवा मुख्य सेविकांच्या हातात पण नाही आहे. आता दोन्ही ॲप झालेले बंद, नारीदूत ॲप पण बंद झालेला आहे, पोर्टल पण बंद झालेलं आहे. तर आम्ही त्याच्यामध्ये रिचेक करून त्यांचे पैसे कसे सुरू करू शकतो? नाही करू शकत. म्हणून रिजेक्ट झालेले फॉर्मची कारणं काय आहेत त्या मुद्द्यात एकतर जायचं नाही. लाभार्थ्यांना आम्ही जर सांगितलं की तुमचे असे तीन फॉर्म भरले एका राशन कार्डवर म्हणून तुमचे पैसे बंद झाले, तर ते आपलं ऐकणार नाहीत. त्यांना वाटेल की ह्या अंगणवाडी सेविकांनी काहीतरी चूक केली, मिस्टेक केली म्हणून माझे पैसे बंद केले, बरोबर? म्हणून आपण ह्याच्यामध्ये पडायचं नाही. तुम्हाला सांगते, एरियातल्या लोकांना उत्तर कसं द्यायचं शिका. त्यांना सांगायचं, आपल्याकडे भरपूर केस येतात, रोजचे केस असतात. आता आपण काय म्हणतो, मिनी थाना आहे आपण. आता काय कोर्टात न्यायाधीश कमी आहेत, तर आपणच एक थानं आहे. अंगणवाडी केंद्र म्हणजे एक थाणं आहे, ठाणं न्यायालय आहे छोटंसं आमचं. आणि व्यवस्थित तिथल्या तिथं खडाक खडाक माझ्या अंगणवाडी तयार न्याय देतात. म्हणून एरियातली लोक आता काय असलं, मुलीचं आणि सासूचं भांडण असलं तरी आमच्याकडे येतात. काही एरियात प्रॉब्लेम असले, बायका बायकांची आपापसात भांडणं असली ते घेऊन येतात. आता मुंबईला SRAच्या सर्वे सुरू आहे, तर ती महिला आमच्या एरियात किती वर्ष राहत होती हे सुद्धा ते आम्हाला साक्षी म्हणून बोलवतात. पेट्याच्या पेट्या आमच्याकडे पेपर देऊन जातात. तर आधार कार्ड का नाही देणार आम्हाला, फेस कॅप्चर KYCचा ती फोटो व्हिडिओ का नाही देणार? पण त्यांच्यावर आम्हीच अन्याय करतो, कारण आहार देतो का बरोबर हे सरकारला पण समजतं का? कारण काही काही CDPO मुख्य सेविकांनी कधी THRची पाकिटच उघडून बघितलं नाही, त्यांना माहीतच नाही ह्याच्यात काय आहे. तर तुम्हाला सांगते, लाभार्थ्यांना सरळ बोलायचं की बघा, आम्ही सरकारचे बांधील आहोत, आम्ही कोणती वस्तू घरात बनवत नाही. जो खाऊ खेडोपाड्यात शिजतो तो पालकांच्या, लाभार्थ्यांच्या आणि मदतनीस सेविकांनी आपली माता समितीच्या समोर शिजतो. तुमच्या चांगल्यासाठी सांगते तायांनो, जी मी करते तुम्ही पण करा. जेव्हा आपल्याला कोणी लाभार्थी अशी भांडायला येतात, ते बघा अग्रेसिव्ह आहेत पालक, आपल्याला माहिती आहे. कारण दोन वेळचं जेवण आता कठीण झाले गोळा करणं, काम नाही, महागाई वाढली आहे, खूप काही त्रास आहे. तर त्यांनी आपल्याला तडतड बोललं कुठे तर आपल्याला वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही. कारण काय आहे, आपण घरी जातोय ना, ते लोक ना शाळेत जाऊन बोलणार नाही, ती लोक राशनच्या दुकानात जाऊन नाही बोलणार, त्यांच्यावर अन्याय होतो तिथं नाही बोलणार, तहसील ऑफिसला नाही जाणार, त्यांच्या वाट्याचं कोण काय काय खातंय तिथं नाही जाणार. पण आपल्याकडे काय येणार, कारण आपण त्यांच्या घरी जातोय गृहभेटीला, THR वाटायला, आपल्या मदतनीस बोलवायला जातात, आपण वजन घ्यायला जातो, फेस कॅप्चर, तर त्यांना वाटतं ह्यांना नाही गरज आहे म्हणून येतात. ही बघा विचार आहेत कुणाचे, स्लमच्या लोकांचे, की ही एवढी घरी काय येते, तिची काहीतरी गरज असेल ना. पण आपण केव्हाच आपल्या लाभार्थ्याच्या प्रेमात सेवेमध्ये पडलो हे आपल्याला सुद्धा समज नाही. अरे मी कुठं गाडीत जरी प्रवास करत असला तर मी लगेच ओळखते की ही अंगणवाडी सेविका आहे. तिने ड्रेस घातलेला नसला, ती प्रवास करते, कुठेतरी फिरायला चालली, गावाला चालली, आईकडे चालली, तरी पण मी ओळखते, कारण तिचे सल्ले सुरू असतात तिथं, बाळ बघून, गरोदर महिला बघून. तर आपल्याला सवय झाली आहे चांगलं काम करायची आणि ही चांगली सवय आहे, कुणाचं वाईट करण्यापेक्षा चांगलं. आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसना एकमेकाविषयी बोलायला आता वेळच नाही. FRS आल्यामुळे तर फक्त मोबाईल, ती बाई कधी दिसते, 1 लाखची नोकरी, करोडची लॉटरी लागल्यासारखं वाटतं ते FRS झालं तर एकच, माहिती का, एवढा त्रास आहे आपल्याला. पण मी कसं केलं तुम्हाला सांगते. मी व्हॉट्सअप ग्रुप बनवला 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांचा, पालकांचा. त्यांना फोन केला, 5-5 पालक करून बोलवले, गरोदर स्तनदा करून बोलवल्या आणि 10 दिवसात मी उरकून टाकले काम माझे.
31 तारखेपासून सुरू केलं आणि 1 ते 9पर्यंत संपवून टाकलं, कारण मला करायचं होतं, कारण मला ती किटकिट नको पाहिजे रोजची. आणि माझे पालक ओळखतात मला, त्यांना वाटतं की टीचरनी कशासाठी तरी माझा फोटो व्हिडिओ घेते, फेस कॅप्चर करते, मग ती महत्त्वाचं आहे म्हणून ते देतात. आता तुम्ही पालकांना बोलताना कसं बोलायचं बघा. आम्हाला सरकारने गहू दिला आम्ही वाटलं, तांदूळ दिले आम्हाला आम्ही वाटलं, तेल दिले आम्हाला वाटलं, चिक्की दिली आम्ही वाटली, केळी दिली आम्ही वाटली. हे बघा, आम्हाला जे सरकार देणार ते आम्ही वाटणार. आता खिचडी देतात, आम्ही खिचडी वाटतो शहरात, गावात तर शिजवतात. आणि THRची पाकिटं तर पूर्ण महाराष्ट्रात काय, मला वाटतं पूर्ण भारतात काय त्या अडाणी किंवा अंबानीला टेंडर दिलं आहे का काय तेच नाही समजत. तर आणि बोलतात की अहो खूप छान पौष्टिक असतो, सगळ्या आमदार खासदारांच्या घरी 4-4 पाकिटं पाठवावी, नगरसेवकाच्या, सरपंचाच्या आणि जे आपल्याला विचारतात त्यांच्या घरी, आणि त्यांनी हा खाऊ आधी खावावा, मग अंगणवाडीची मुलं आपली खातील. हे बघा, तुम्ही जर अंगणवाडीच्या लाभार्थ्यावर, अंगणवाडीच्या मुलावर प्रेम करत असताल, त्या गरोदर स्त्रीवर, स्तनदा मातेवर आणि तुमच्या कामावर, तर तुम्हाला कुणाचीच भीती वाटणार नाही. मी सांगते, कसलीच भीती वाटत नाही. प्रेमात पडलं की भीती वाटत नाही. आपण लाभार्थ्याच्या प्रेमात नेहमीच असतो. छान गोड गुडगुडीत बालकं असतात, त्यांच्यावर कोण नाही प्रेम करणार, त्यांच्या आयावर कोण नाही प्रेम करणार, बरोबर आहे का नाही? तर म्हणून आपल्याला भीती वाटायची काहीच गरज नाही, काय घाबरायचं नाही. खाऊचा सगळा माहिती आहे आपल्याला, तमाशा सगळं सगळं माहिती आहे. पण माझं एकच म्हणणे आहे तुम्हाला की मदतनीस ताईंना घेऊन जाऊ नका, कारण त्यांना 50 रुपये भेटले का नाही त्याच्यासाठी मोर्चा काढला, पत्रक दिले, लेटर दिले, पण हे सरकार आहे ना जाड कातडीचं आहे, त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही. नावाला तर लाडकी बहीण आणि लाडक्या बहिणीची पिळवणूक करून लाडक्या बहिणीचे फॉर्म अंगणवाडी सेविकांना भरायला लावायचं आणि त्यांनाच मोबदला नाही द्यायचा. आणि अजून बोलायचं की महिलांच्या सबलीकरणासाठी आम्ही सगळ्या योजना काढल्या आणि महागाई वाढवली. 1500 बहिणीच्या अकाउंटला घालून 5000 ह्यांनी महागाई केली, तर त्याच्यामध्ये काही नवल नाही आहे. आणि रिजेक्ट ज्यांचे फॉर्म झाले ते सरकारकडून झालेत, म्हणून त्यांना व्यवस्थित समजून सांगायचं, जे आलं ते आम्ही तुम्हाला देतोच. आता तर म्हणायचं आधार कार्ड आणि तुम्हाला OTP येते, सगळ्या पद्धती आहेत, त्याच्यामुळे आम्ही काय खाऊ शकत नाही. आम्हाला काय खायला देणार आहेत ही लोकं? आमचं मानधन वेळेवर दिलं, आमचा भत्ता, ओ भत्त्यामुळं आठवलं, आपला ऑगस्ट पूर्ण झाला की ऑगस्टच्या पेमेंटबरोबर भत्ता येणार आहे, असं ही माहिती खरी आहे. अकाउंटला पण काही आलेलं नाही, फ्लेक्सिबल फंड आलं, साडीचे पैसे आले आणि आमच्याकडे भाडं येतं तर ते भाडं आलं केंद्राचं, एवढंच आलेलं आहे. आणि मानधन आलं आणि एक दिवसाच्या मानधन संपाचं यांनी कपात केलेलं आहे, बरोबर. आणि रविवारीसुद्धा मॅसेज टाकतात असं करा, तर ही मी पद्धत बंद केलेली आहे. सरळ मी प्रोजेक्ट ग्रुपला टाकते रविवारी आराम करा.
तर अशा सगळं आपल्याबरोबर सुरू आहे. आणि दुसरं म्हणजे शासकीय दर्जाची जी केस टाकली आहे, आता आपल्याला परत दुसरी केस मिळाली आहे, पुढची तारीख मिळाली आहे. मुख्य सेविकावर स्टे आहे तो कायम आहे, अजून पूर्णपणे उठलेला नाही, कारण वेगवेगळ्या संघटनांनी केस टाकलेले आहे, सगळ्यांनी काय केस मागं घेतलेले नाही, म्हणून आपल्याला मुख्य सेविकेचे फॉर्म भरायचा मार्ग मोकळा झालेला नाही. मदतनीसमधून सेविकेची जी पदोत्तरी होते ती सुरू आहे. त्याच्यामध्ये तायांनो मार्क आहेत, आपल्याला गुणवत्ता आहे, पात्रता कशी आहे ती मी पुढच्या वेळेवर त्याच्यावरच बनवणार आहे. म्हणून ज्या मदतनीस ताई आशेने वाट बघत आहेत त्यांनी तो व्हिडिओ बघायचा आहे, कारण व्हिडिओ मोठा झाला तर माझ्या माझ्या ताया ओळखतात. मला बुधवारी तुम्हाला व्हिडिओ करायचा होता तायांनो, पण माझ्याकडे प्रॉब्लेम झाला होता थोडा, एकाच्या नातेवाईकाची मृत्यू झाली होती म्हणून मी करू शकले नाही. आता मी ह्या बुधवारपासून नक्की तुम्हाला तो व्हिडिओ करेन. तर येत्या बुधवारी मी मदतनीसनी सेविकामधून पदोत्तरी होण्यासाठी काय काय नियम आहेत, काय करायचं त्याची सगळी माहिती देणार आहे. किंवा एक जी मदतनीस सेविका झाली तिची मी तुम्हाला स्टोरी किंवा इंटरव्ह्यू शक्य झालं माझ्याकडे तर मी तिला माझ्या चॅनलवर बोलवीन आणि ती तुम्हाला सांगेन, बरोबर. दुसरं आता एक तर झालं मुख्य सेविकेचं शासकीय दर्जाचं झालं, दुसरं मदतनीसच्या पद्धतीमधून झालं. आता अजून काय मुद्दा आहे? तसे तर आपले 22-23 मुद्दे. सगळ्यात मोठा मुद्दा आपला की आम्हाला चतुर्थ श्रेणीत घ्या, शासकीय दर्जा द्या आणि तेवढी आम्हाला पगार द्या, आम्हाला मानधन नको आहे, वेतन आहे, आम्ही काम करू, बरोबर. टाईम कुणीही कमी करायला सांगू नका, कारण शासकीय दर्जाच्या केससाठी आपल्याला 8 तासाचा टाईम दाखवायचा आहे. फक्त त्यांना टाईम दाखवायचा आहे, 8 तास काम करू नका, एवढी काही गरज नाही. पालक येतात आपल्या शाळेत बालकांना घ्यायला, तेव्हा गृहभेटी करायची, तेव्हा वजनं करायची आणि उरकून पटपट घरी जायचं, कुणाला घाबरायचं नाही, काय नाही. कामं झाली, ह्यांना मोबाईलवर बटन दाबा असं पाहिजे. पूर्वप्राथमिक शिक्षणाकडे मुलांकडे लक्ष द्या, कोणत्या मुख्यसेविका बोलतात का, ही ॲक्टिव्हिटी करा आणि हे व्यायाम करा, असं करा तसं करा, काही प्रॅक्टिकल राहिलेलं आहे. फट्ट फट्ट फट्ट, व्हॉट्सअप व्हॉट्सअप व्हॉट्सअप, ही प्रत दे ती प्रत दे, ही मागणी दे ती मागणी दे. ते ना ते बाण चालतात ना, दोन दोन राजा असतात आणि इकडून सैनिक तिकडून सैनिक कसे सुरू होतात, तसे तिकडून मुख्य सेविकाचा बाण आला की सेविका येऊसुद्धा देत नाही, लगेच घेते की उत्तर पाठवते. त्या मुख्य सेविकांना लाडक्या बहिणीचा फॉर्म कसा भरायचा माहीत नव्हता, आमच्या सेविकांना शिकवलं. आता मातृवंदनाचं पण शिकत आहेत. मग त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म कसा रिजेक्ट करायचा आणि काय करायचं ते सुद्धा शिकवतात. एवढ्या शहाण्या बाया आहेत आमच्या, 13,000 घेऊन 13,000 कामं करतात आणि 1 लाख घेणारी बाई बाई जाग्यावर एक बसून एकच काम करते, फक्त ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. तेव्हा ती आपल्यासाठी मोठी जजबाई आहे, आपली मुख्य सेविका, आपल्या कामावरची सासूबाई.
घरची सासूबाई कमी आहे म्हणून ती सासूबाई, म्हणून आपण आपल्या मदतनीसची सासू नाही बनायचं. असतील बघा, मी नेहमी सांगते, वाईट प्रवृत्तीची लोकं सगळीकडे आहेत आणि चांगली पण, म्हणून जग चालतं. तर मी नाही म्हणत की सगळ्याच सेविका चांगल्या असतील आणि सगळ्याच वाईट असतील आणि सगळ्याच मदतनीस चांगल्या असतील, सगळ्याच मदतनीस. मला एक माझ्याकडे उदाहरण आहे, एकी सेविकेने जेव्हा लाडल्या बहिणीचे पैसे तिच्या अकाउंटला आले, तिच्या मदतनीसला नाही आले, तर तिच्या मुलांना तिने शिक्षणाचं साहित्य, वह्या, पुस्तकं घेऊन दिली. अशा पण सेविका आहेत मदतनीसवर प्रेम करणाऱ्या. आणि एका मदतनीसच्या अकाउंटला पैसे आले चुकून, तर तिने आपल्या सेविकेला आणून दिले. अशा मदतनीस पण आहेत. तर मी चांगलंच घेणार ना, मी कशाला वाईट घेऊ? मला 2 लाखपैकी 2-3 जर अशा वागत असतील तर मी त्यांच्याकडे कशाला लक्ष देऊ, त्या चांगल्या वागणाऱ्याकडे लक्ष देऊ. आणि त्या पण आपल्या भगिनी आहेत, कुठंतरी चुकल्या असतं, काहीतरी मजबुरी असेल, प्रॉब्लेम असेल म्हणून असं वागतात. त्यांना भेटायचं, बोलायचं आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करतात. सगळ्यात मोठा जो सण आहे आज रक्षाबंधनाचा, सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या संघटनेच्या भावांना राखी बांधा. एरियातील जे भाऊ आहे, सगळे भाऊ आहे, सगळ्यांना राखी बांधली, मज्जा आली. आम्ही उत्सव साजरा केला इकडे तायांनो. छान छान भेटवस्तू एकमेकाला दिला. हा कोणत्या समाजाचा किंवा ह्याचा सण नसून हा बहीण भाऊचा सण आहे. बघा, त्या छोट्याशा धाग्यामध्ये किती ताकद असते जी भावाला थांबवून ठेवते. म्हणजे ते सकारात्मक विचार आहेत. तो धागा सांभाळून ठेवतो का? नाही. त्याच्यामध्ये त्या धागा बांधला म्हणजे ती गाठ बांधली, म्हणजे बहिणीने मनावर आणि भावाने बहिणीच्या हाताने जी गाठ बांधली ती भावाच्या मनावर बांधली जाते की माझ्या बहिणीचं रक्षण मला करायचं आहे. आणि कुठं ना कुठं आपला भाऊराया उभा राहतो. तर असे अनेक आपले महाराष्ट्रातले पूर्ण भाऊ आहेत, ज्यांनी आपल्याला जिथे जिथे मदत केली त्या सगळ्या भावांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या अंगणवाडी सेविकाचे मिस्टर असतात, ते पण माझे व्हिडिओ बघतात, कधी कधी कमेंट टाकतात. तर जिजाजी भाऊ तुम्हाला पण शुभेच्छा. आणि सगळ्या माझ्या भगिनीने हे बघा, काही कोणता एक पैसा अकाउंटला आला नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं की ऑगस्टच्या मानधनबरोबर भत्ता येणार आहे, हे सत्य आहे. सरकारच्या अकाउंटला लाडक्या बहिणीला द्यायला पैसे नाहीत तर ते रिजेक्ट होत आहेत. आणि ज्यांनी चूक केली असेल आपल्या आपल्या मदतनीस सेविकामधून पण 3 किंवा 4 फॉर्म भरले असतील कोणी, तर त्यांचं रिजेक्ट होणार, हे सत्य आहे. असं होतं का कुठं? जर कोणती योजना आली आणि लोकांनी गोंधळ केला तर लोकांना काही सांगितलं जातं नाही, योजना बंद केली जाते. तसंच आहे, एका सेविकेने समजा, असं तर कोणी आपली सेविका मदतनीस करणार नाही, पण एका सेविकेने तिचे घरचे एका राशन कार्डवर 3 फॉर्म भरले आणि तो रूम नंबर सेम येतोय, आधार कार्ड सेम येतोय, तर तिघींचे पण रिजेक्ट केले सरकारने मे महिन्यामध्ये. असे 1-2 सेविकांचे केस झालेले आहेत असं माझं ऐकण्यात आलं आहे. अजून काही लिस्ट वगैरे माझ्याकडे आलेली नाही.
तर आपण सेविका मदतनीसची पण कधीही चुकीचं काम करायचं नाही. आता मातृवंदन करताना ज्यांना करायचं आहे त्यांनी, मी तर अजून काही विचार केला नाही, ॲप डाउनलोड सगळी करतात, तर ते आपल्या मुख्य सेविकेला विचारा, बाबा ह्याचे कसे पैसे येणार आहेत, कसे देणार आहेत, ह्याचा काय पुरावा आहे की तुम्ही नक्कीच देणार आहेत आणि तुम्ही आमच्याबरोबर चला, त्या बायकांना बोला, एकदा ट्रेनिंग द्या आणि करा. ज्यांना भीती वाटते, ज्यांना नाही करायचं, 6 सेवाच्या वरी 7वी सेवा आपल्याला कोणीच लावू शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टची ऑर्डर आहे. पण कुठं कुठं घाबरायला होतं, काय काय हळव्या मनाच्या आपल्या आहेत, तर पण कुठं घाबरायचं तायांनो, जिथं आपण चोरी करतोय, काही चुकीचं करतो, वाईट बोलतो, तिथं घाबरायचं. चांगलं काम करायला घाबरायचंच नाही. मी म्हणले ना, लाभार्थ्यावर, आपल्या लहान मुलावर आपलं प्रेम असलं ना, लोकांची मुलं असतात ती, पण आपलं प्रेम असलं की आपल्याला कसलीच भीती वाटणार नाही, कारण ती बाळगोपाळ आपलं रक्षण करणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मला भीती वाटत नाही, कारण मी अंगणवाडीच्या मुलात बसते, जाते, हसते, बागडते, नाचते, खेळते त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या बोबडे बोबडे बोलणं ऐकते आणि त्यांना माझ्याकडून जी होईल ती त्यांच्या आईंना वगैरे मदत करते. आणि मदत करायचा विचार ठाम केला की देव मार्ग काढतो. तसं तुम्ही घाबरून जायचं नाही कुणाला. काय घाबरायचं आहे, एवढे मोठे मोठे घोटाळे आहेत, काय झालं त्यांचं, आपलं होणार आहे. आणि आपण काय केलेत का घोटाळे? 13,000मध्ये 13,000 कामं करतो आणि मुख्य सेविका 1 लाख पगार घेऊन एकच काम करते, ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. तुम्हाला आधीच बोलले, ती पाठवते, फोन करते, ती मस्टर दिले, मस्टर ठेवलेली बाई, ती जर चांगली असली तर ठीक आहे बाबा, नाही तर ती हवेत आली की गेले सगळे. मग ती मस्टरवरची बाई, मग तिला ती मॅडमचा हुकूम आणि ती हुकूम मानणारी 13,000मध्ये 1 लाखाचं काम करणारी बाई, ती लिस्ट बनवून दे, ते कॉलम आखून दे, ते रिपोर्ट दे, ते हे दे ना ते दे, ते दिवसभर चालकं असतं. तर सुई इकडून आला तिकडून जुई. अरे बायका त्या मॅडमला टाईपसुद्धा करू देत नाहीत मेसेज, लगे ओके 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 ओके. अगं कशाला एवढं स्वतःच्या हातानं स्वतःचं वाटोळ करून घेताय आणि मग आजारी आहे ना असं आहे मॅडम अशा बोलल्या तशा. तुम्हाला अंगणवाडीच्या वेळानंतर रिस्पॉन्स द्यायचा नाही, मोबाईल बंद ठेवायचा, ते अंगणवाडीचं घरची कामं करायची, मस्त जेव्हा काहीतरी 2 पैसे कमवायचा मार्ग बघा. आमच्याकडे महिला करत आहेत, आता दिवाळी येते तर तोरण बनवत आहेत, काय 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 चाललं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी करा. कशाला हे सगळी नाटकं आपल्याला करायचे आणि काय करायचं आहे त्याविषयी सोडून तयारनो आनंदी राहा. आणि परत सांगते, एक पैसा आला नाही. आणि माझ्या मदतनीस भगिनीनो, तुम्ही सेविकेला ह्या कामात मदत करू नका. जर तुम्हाला पैसे दिले सेविकेनं तर करा, नाहीतर करायचं नाही, अजिबात बोलायचं नाही करणार आम्ही, कारण खूप फिरवलं, हातपाय दुखले, एवढं एवढं रात्री बेरात्री कामं केली, बोलून आणलं महिलांना, कारण नेटवर्क दिवसा नव्हता. लाडक्या बहिणीची फॉर्म आमच्याकडं मुंबईमध्ये 2-2 वाजता तर महिला फॉर्म भरत होत्या. आणि मग आमच्याच अंगणवाडी मदतनीसला जर मोबदला नाही भेटला आणि त्या सेविकेला भेटला आणि सेविकेनं स्वतः जाऊन मग जे करायचं ते करायचं, कारण चूक जर सेविकेने केली असते सुधारायची तिनं, नंतर आपल्या मदतनीसला तर सरकारकडून आता काय होते बघूया, GRमध्ये त्यांचा विचारच नाही केलेला आहे, बघूया आता पुढं काय होतं आहे. आणि सगळ्यांनी आनंदी राहा.
माझं कुठं चुकत असलं तर मला सांगा जा. मला मदतनीसचे ह्यावेळेस खूप कमेंट आले, आनंद झाला. तुम्ही आमच्या छोट्या बहिणी आहेत, नेहमीच तुमच्याबरोबर आम्ही राहणार. आणि मला एवढंच बोलायचं की सगळ्यांनी मिळून राहिलं तर नक्की आपण सगळं मिळवून घेऊ. घ्यायचं आहे चतुर्श्रेणी, शासकीय दर्जा घ्यायचा आहे, पेन्शन घ्यायची आहे, ग्रॅज्युएटी घ्यायचीच आहे. घाबरायचं नाही तायांनो, मस्त राहा, मस्त खा प्या. आता 0.2 कोणती योजना येते, त्याच्यामध्ये काय काय येते बघूया. सगळ्यासाठी आपण तयार आहोत. एवढे कष्ट केले, एवढे वाईट दिवस घालवले, याच्यापेक्षा वाईट दिवस मला नाही वाटत येणार. करोनापेक्षा वाईट दिवस तर परत येतील असं मला कधीच नाही वाटत. तर त्या दिवसात आपण जिवंत राहून कामं केलेल्या महिला आहेत, तर आता काय घाबरायचं? हां, हत्ती गेला आणि शेपूट अडकलेलं आहे. पेन्शन ग्रॅज्युएटच्या काटावर आहेत आपण, शासकीय दर्जाच्या काटावर. फक्त थोडी मेहनत करायची. जेव्हा मॅजॉरिटी असते, एकता करायची असते, तेवढं तेव्हा करायची. माझ्या एरियातल्या सगळ्या 250-500 भगिनी म्हणलं की पटापट उभा राहतात आणि काम माझं सोपं होतं. मी एकटी काय करू शकत नाही. तुम्हाला नेहमी सांगते, एकटं माणूस कधीच काय करू शकत नाही. जाऊन बाथरूममध्ये आधी एकटं घाण तरी करत होता, आता तिथं पण मोबाईल लागतोय. <laughs> म्हणून एकटं काहीच करू शकत नाही हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांना मिळून घ्यायचं आणि सगळ्यांच्या सोबत राहतं. मॅ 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 करणारे बकरे कापून टाकलं जाते आणि मॅच्या नंतर जून येतं, म्हणून हम आम्ही असं बोलायचं. मागच्या आठवड्यात मी एक नाटक केलं, त्या नाटकात काम केलं. त्याच्यामध्ये लहान मुलांना मदत, काही महिलांना, विधवा प्रौढ महिलांना त्याची मदत आणि आदिवासी मुलांना वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. शो चार शहरामध्ये झाला, पुणा, हैदराबाद, बँगलोर आणि मुंबई. तिथे मी मस्त 20 मिनिटाच्या नाटकात काम केलं. मी सबला ग्रुपला त्याची लिंक टाकली होती, बघा तुम्ही जर बघितली असेल तर तुम्हाला खरंच आवडेल. सर्वांवर प्रेम कसं करायचं, कसं मिळून राहायचं, तो नाटकात मेसेज आहे, संदेश आहे. तयार मला वाटतं आपण सगळं एक कुटुंब आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि आपण मिळून राहिलं तर आपण नक्कीच, हे बघा, कुणी कुठंही असू द्या, घड्याळाचे काटे जेव्हा तिन्ही 12वर येतात ना, 12 वाजवायचे, वाजवूया, बघूया किती अन्याय करतात आपल्यावर हे सरकार. आपण काय देवाभावाचा बंगला विकून मागत नाही किंवा शिंदे साहेबाचा विकून मागत नाही किंवा अजितदादाचा खजाना घेत नाही. आपण पोटासाठी धान्य द्या लाभार्थ्यांना, आम्हाला मानधन पोटापुरतं द्या आणि आमच्या जे जे योजनामध्ये वस्तू येतो त्या सगळ्या द्या. एवढीच मागणी, छोटी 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 छोटीशी मागणी आमची, ती पूर्ण करा. काय 35,000 एका सेविकेला दिला आणि 20,000 मदतनीसला तर काय तुमचा खजाना रिकामा होणार नाही, कारण खजाना खूप मोठा आहे आणि कसा आहे ते आम्हाला सगळं माहिती आहे. म्हणून घाबरून जाऊ नका तायांनो. बघा किती बोललं कमी तरी व्हिडिओ 25 मिनिटाच्या वरीच जातं. सॉरी तायांनो. चला धन्यवाद सगळ्यांना. रक्षाबंधन आणि रक्षाबंधनची भेट लवकरच आपल्याला येणार आहे. आपल्या अकाउंटला लाडक्या बहिणीचे पैसे आले, ज्यांचे नाही आले त्यांनी पडताळणी करा, का नाही आले, कारण 3 लाभार्थी एका राशन कार्डमधून भरले तर त्यांना पैसे बंद झालेले आहेत मे महिन्यापासून, हे लक्षात ठेवा. आणि पडताळणीला मदतनीसनी जायचं नाही आणि सेविकांना पण जायची काही गरज नाही. काय आपण पडताळणी करून आपण आपल्या घरातून पैसे दिलेत का आणून, म्हणून आम्ही बंद केले आणि घरात ठेवले. जे वरून येतं ते आम्ही खाली देतो. तुम्हाला खालून वरी माहिती द्यायची का नाही तुम्ही ठरवा. बोलायचं, सरळ सह्या घ्यायच्या आणि मोकळं व्हायचं. समजलं? येणाऱ्या बुधवारी मी तुम्हाला सांगते सोपी कामं कशी अंगणवाडीची करायची. हळूहळू एक एक व्हिडिओ काढणार आहे आणि नक्की सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा. जे ह्या महिन्यात जास्त व्हिडिओ शेअर करणार ग्रुपमध्ये त्यांनी मला लिहून कमेंटमध्ये किंवा सबला ग्रुपला पाठवायचं, मी त्यांच्याशी फोनवर बोलणार. धन्यवाद तायांनो, सगळ्यांना प्रेम. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. थोडी आजारी आहे पण तुम्हाला बोलून बरं वाटतं मला, म्हणून व्हिडिओ काढला. धन्यवाद तायांनो.